तर बऱ्याच जणांना इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे, तर मी डायरेक्ट मुद्द्यावर येतो, कारण की तुमचा पण वेळ खूप महत्त्वाचा आहे आणि माझा पण वेळ खूप महत्त्वाचा आहे. आपल्या दोघांकडे टाईम बिलकुल लिमिटेड आहे. तर मी डायरेक्ट मुद्द्यावरती येतो. तर बघा, English सोपं आहे, मात्र याच्यामध्ये तुम्हाला त्याचा एक साचा शिकून घ्यावा लागेल. मग त्या साच्यामध्ये जसं आपण माती घातल्यानंतर मूर्ती घडतात, त्याप्रमाणे तुमचं ते इंग्लिशही घडेल. तर हा साचा कशाचा बनलेला असतो? हा साचा हा पाच गोष्टींनी बनलेला असतो. लिहून घ्या. तेवढ्या तुम्ही त्या पाच गोष्टी केल्या की तुम्हाला English व्यवस्थित येत जाईल. नंबर एक आहे टेन्स, दुसरा आहे आर्टिकल्स, तिसरा आहे व्हॉईस, चेंज the voice आपण म्हणतो ना, चौथा आहे सेंटेन्स, वाक्यांचे प्रकार, आणि पाचवा आहे नॅरेशन. याच्यामध्ये डायरेक्ट स्पीच आणि इनडायरेक्ट स्पीच. बरं, आता हे कुठून शिकून घ्यायचे? तर बघा, यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओज अवेलेबल आहे. आपल्या भविष्यासाठी जे उपयोगी पडणार आहे, परीक्षेमध्ये कामाला येणार आहे ते बघायचं. टेन्स शिकून घ्यायचे, आर्टिकल्स शिकून घ्यायचे, व्हॉईस शिकून घ्यायचे. त्याच्यामधून एक त्याला आपली एक रजिस्टर बनवायचं, त्याच्यामध्ये नोट्स काढायचे जे महत्त्वाचं वाटतं ते, म्हणजे मेहनत घ्यायची याच्यावरती. आपण पण इथे क्लास घेण्याचा प्रयत्न करू, पण फार विसंबून राहू नका त्याच्यावर. परंतु आपण प्रयत्न करू आठवड्यातले कमीत कमी किमान तीन दिवस तरी आपण क्लास घेण्याचा प्रयत्न करू, आहे की नाही? परंतु तुमच्या बघा, जीवन तुमचं आहे. तुम्ही तो एकदा साचा बनवला, तो तुम्हाला सांगितलेला की त्याच्यामध्ये तुम्ही शब्दार्थाची माती टाकली की तुमच्या त्या व्यवस्थित सुबक मूर्त्या घडत जातील. ज्याच्याकडे जेवढी ज्याच्याकडे जेवढी जास्त माती आहे तेवढ्या जास्त मूर्त्या घडतील, आहे की नाही? म्हणजे म्हणण्याचा अर्थ असा की ज्याच्याकडे जेवढे जास्त शब्दार्थ होतील त्याच्यानंतर साचा शिकून घेतल्यानंतर तेवढी त्याची सुंदर English बनेल, तेवढे त्याच्याकडे शब्दार्थ जास्त असतील आणि तेवढं त्याचं प्रभुत्व इंग्लिशवरती येईल. तसं इंग्लिशच्या पेपरमध्ये डायरेक्टली समानार्थी शब्द तर विचारतातच, विरुद्धार्थी विचारतातच, तिथं पण फायदा होईल. आणि जो पॅसेज येतो विचारतो आपल्याला, त्याच्यामध्ये जर तुम्हाला शब्दार्थ जास्त जो माहीत असतील तर तिथं पण फायदा होतो. पॅराजंबलचे क्वेश्चन वि विचारतात. पॅराजंबल म्हणजे काय असतं, एक पॅसेज असतो परंतु तिथले सेंटेन्सेस जे वाक्य आहे ना त्यांचा क्रम इकडे तिकडे केलेला असतो. तर आपल्याला तो क्रमवार लावून द्यायचा असतो त्या पूर्ण त्या पॅसेजचा नीट अर्थ लावून. तर मग त्याच्यामध्ये जर शब्दार्थ आपल्याला माहीत असले तर तिथं पण फायदा होतो आपल्याला, आपले उत्तर बरोबर येतात. तर आता हे शब्दार्थ कसे करायचे? तर बघा, नववीचं आणि दहावीचं जे इंग्लिशचं पुस्तक असतं त्याच्यामधले रोज दोन तीन पॅसेज वाचायचे आणि त्याच्यामधले आपल्याला जे नवीन शब्द आढळतात, जे आपल्याला माहीत नाही आहेत, ते एका वहीमध्ये लिहून घ्यायचे.
आणि ते लक्षात ठेवण्याचा, पाठ करण्याचा प्रयत्न करायचा. एका पॅसेजमध्ये तुम्हाला तीन चार, एक दोन असे शब्द सापडत जातील. अशाने तुमची शब्दसंपत्ती वाढेल आणि तुमचं इंग्लिशवरती प्रभुत्व येत जाईल. आणखीनही बरंच काही आहे, परंतु एवढं तर करा कमीत कमी. आता नववी आणि दहावीच्या पुस्तकापासून सुरुवात तर करा. आणखी पुढं आहे, आणखी सांगता येईल. बघा, इथं मला ॲड्रेस करताना सर्व प्रकारच्या मुलांना ॲड्रेस करावं लागतं. ज्यांना काहीच इंग्रजी येत नाही, ज्यांना थोडीफार येते आणि ज्यांचं बऱ्यापैकी आहे बाबा फ्लुएन्सी आहे. तर मला सगळ्यांचाच विचार करून बोलावं लागते. त्याच्यामुळे मी तुम्हाला बेसिकपासून सांगत आहे. बघा, मी बघितलं आहे मुलं काय करतात ना, जी एसचा, जी केचा खूप अभ्यास करतात पोरं, करंटचे व्हिडिओ खूप बघतात पोरं, पण तुमचे मार्क्स इंग्लिशमध्ये कटतात ना. दुसरा इंग्लिशमध्ये मार्क्स फुल मार्क्स घेऊन समोर जातो तुमच्या. मग जो तुमचा जो सब्जेक्ट वीक आहे, जो कमजोर आहे, त्याला तुम्ही जास्त लक्ष दिलं पाहिजे ना, त्याला तुम्ही जास्त वेळ दिला पाहिजे. बघा, एक जानेवारी दोन हजार चोवीसला आपल्याला English येत नव्हती आणि आता आपण डिसेंबर महिन्यात आहोत दोन हजार चोवीसच्या आणि आपल्याला English येत नाही. मग याच्या पुढे तसं होऊ नये बाबा, म्हणून स्टेप्स घ्यायला लागा, हळूहळू स्टेप्स घ्या आणि दीड दोन महिन्यातच तुम्हाला इंग्लिशमध्ये विलक्षण सुधारणा झालेली दिसेल.